संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जनविधेयक सुरक्षा कायदा अंमलात येऊ नये यासाठी संपूर्ण महाविकास आघाडीच्या माध्यमातून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे अभय पाटील गावंडे यांच्या नेतृत्वात शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी यांचा मोर्चा पाहण्यासारखा होता. यांच्यामध्ये संपूर्ण नारेबाजी करत तहसीलदारांच्या त्यांना पर्यंत आक्रोश दाखवण्यात आला व तसेच जनसुरक्षा विधेयक मंजूर झाला तर सामान्य नागरिकांनी जगावं कसं असा प्रश्नचिन्ह निर्माण केला जात होता. या मोर्चादरम्यान पोलीस प्रशासनासोबत अडवण्याचा प्रयत्न केला गेला. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी सरकारच्या विरोधात व नेतेगंज विरोधात नारेबाजी करत या प्रसंगी संपूर्ण राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पदाधिकारी व कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित होते.
सोयाबीनला, हरभऱ्याले, मुगाले, उडदाले आज जे 2014-15ला जे भाव होते 12,000 15,000 रुपये, ते भाव आज अर्ध्यावर आहेत. मुगाचे, उडदाचे, कापसाचे, सोयाबीनचे सगळे भाव 4-5 हजार आणि 7 हजाराच्या अंदर भाव आहेत. हा शेतकऱ्यांचा प्रक्षोभ जर जरा झाला तर उद्या आपल्याला कुठेतरी अदानी आणि अंबानी जे आहे, अदानी आणि अंबानीला या मोदी आणि फडणवीसला मोठं करायचं आहे. आणि उद्या जर शेतकऱ्यांचा प्रक्षोभ जर झाला तर पहिली जे तलवार चालन किंवा पहिले जो बंडाचं शस्त्र जे चालन हे अदानी अंबानीवर चालन. म्हणून या मोठ्या मोठ्या उद्योगपतीला फक्त त्यांना सेफ करण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक यांनी या बीजेपी सरकारनं सुरू केलेलं आहे. आणि याच्यावर राष्ट्रपती आणि राज्यपालाची जर सही झाली तर कुणालाही एखादं आंदोलन पाण्यासाठी जर एखादं आंदोलन करायला गेला, विजेसाठी एखादं आंदोलन करायला गेला, कापसाच्या भावासाठी आंदोलन करायला गेला, सोयाबीनच्या भावासाठी आंदोलन करायला गेला, त्याला पोलीस लोक उचलून बिलकुल जेलमध्ये टाकून देतील, असं या आंदोलनाचं स्वरूप आहे. त्याच्यामुळे हा कायदा कदापि आपल्या महाराष्ट्रात लागू होऊ नये अशी सर्व पक्षाची, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल आणि जेवढे काही परिवर्तनवादी संघटना आहेत त्या सगळ्यांची अपेक्षा आहे की हे बिल आपल्या इथं पारित व्हायला नको. राज्यपालाची जी सही आहे, राज्यपालांनी सुद्धा याच्यावर सही करू नये. आणि हे जे गळचेपी होत आहे स्वातंत्र्याची, हे स्वातंत्र्याची गळचेपी होऊ नये आणि लोकशाहीची गळचेपी होऊ नये अशी आमची सर्व महाविकास आघाडीच्या पक्षांची जे काही मोड बांधलेली आहे ही सगळ्यांची हीच इच्छा आहे.
कुठेतरी लोकशाही खतम होत आहे असं पाहायला मिळत आहे.
बिलकुल ना. म्हणजे आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये घुसत असताना सरकारच्या विरोधात जेव्हा आम्ही घोषणा देतो तर आम्हाला पोलीस बंदुका घेऊन ओढून राहिली इथं. म्हणजे उद्या जर बिल पास जर झालं तर आम्हाला बिलकुल डायरेक्ट जेलमध्ये हे टाकून देतील. या संदर्भात आम्ही लोकशाहीची गळचेपी रोखण्यासाठी, इंग्रजांच्या सरकारपेक्षाही बेकार सरकार हे आलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याला भाव नाही, शेतमजुराला आज काम नाही, जे निराधारचे पैसे आहेत तेही शेतकऱ्याला काही मजुराला भेटून नाही राहिले. असं जर झालं तर उद्या श्रीलंकेसारखी, नेपाळसारखी परिस्थिती भारतामध्ये निर्माण होऊ शकते.